अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरु सप्तशती पाठाचे 14 पाठाचं उद्यापन कसं करायचं आहे किंवा कोणत्या दिवशी करायचं आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आजचा रंग आहे निळा. तर आपण दुर्गासप्तशतीचे पाठ करत आहोत संकल्पयुक्त. संकल्प केला असेल तर 14 पाठ हे पूर्ण करायचे आहेतच, कारण आपण संकल्प केला म्हणजे आपण देवीला वचन दिलेलं असतं, तिला तसं सांगितलेलं असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला ती सेवा करावीच लागते. मग तुम्ही 9 दिवसामध्ये नाही झाले तर पौर्णिमापर्यंत पण तुमचे 14 पाठ कंप्लीट करू शकता. पण सहसा 9 दिवसामध्येच पूर्ण करायचे, कारण काय होतं ना की 9 दिवसात पूर्ण केले तर आपलं वेळेवर आपल्या त्या पाठाचं उद्यापन आपल्याला करता येतं. 14 पाठ कसे करायचे? 14 पाठ मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की आपण 14 पाठ म्हणजे 9 दिवसामध्ये तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत. तर या वर्षी 10 दिवसाची नवरात्र आल्याच्याने तुम्हाला एक दिवस अजून वाढून आलेला आहे, म्हणजे 1 तारखेपर्यंत तुम्हाला 14 पाठ कंप्लीट करायचे आहेत. तर एका दिवशी कधी कधी दोन दोन पाठ आपण वाचू शकतो, म्हणजे 14 पाठ तुमचे इझिली कंप्लीट होतील. 9 दिवसामध्ये 9 पाठ करायचे आणि बाकीचे जे काही उरलेले 5 पाठ आहेत ते असे आदनंमधनं दोन दोन पाठ करायचे आणि कंप्लीट करायचे, इझिली होऊन जातात. आपण जर रोज पाठ वाचायला घेतला ना तर बघा एक तासामध्ये पूर्ण पाठ वाचून होऊन जातो, कारण आपली तशी स्पीड आपली वाढते वाचायची, आपली तशी प्रॅक्टिस होऊन जाते रोज रोज वाचल्याच्याने. त्याच्यामुळं शब्द कसं की आपल्या तोंडाखालून आपले शब्द लगेच आपल्याला फुटतात ते आणि लगेच आपल्याला जास्त वाचायला वेळ लागत नाही, लगेच आपल्या पटपट आपलं वाचून होतं. त्याच्यामुळं रोज आपण ग्रंथ आता वाचायला घेतला की एक तासामध्ये पूर्ण पाठ इझिली होऊन जातो, काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही सेवा करायला ते. तर 1 तारखेपर्यंत पूर्ण 14 पाठ करायचे आहेत. आता कोणाचे जर आधी झाले असले तर आता 14 पाठाच्या व्यतिरिक्त सेवा, आता बऱ्याच जणांचे काय होतं की रोज 2 पाठ म्हणलं की 14 पाठ होऊन जातात. तर मग तुमचे असे लवकर जर पाठ झाले, आता सप्तमीला तुमचे पूर्ण 14 पाठ झाले तर तुम्ही अष्टमीला त्याचं उद्यापन करू शकता, म्हणजे तुम्ही नवमीला त्याचं उद्यापन करू शकता. जर नाही झाले तर मग तुम्ही 1 तारखेला त्याचं उद्यापन करा. तर उद्यापन कसं करायचं तर बघा बऱ्याचशा वेळेस काय होतं की आपले प्रश्न सुटत नाही, मग लग्नाचा असो, संततीचा प्रॉब्लेम असो, त्याच्यानंतर घरातले काही वादविवाद असो, इतर काही प्रॉब्लेम असो, कोणत्याही आपण समस्येसाठी इतर वेळेस पण आपण दुर्गासप्तशती 14 पाठ करू शकतो, कारण ही कुलदेवीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. आणि आपल्या अडचणीसाठी जर आपण देवीला आपल्या हाक मारली तर नक्कीच देवी ऐकते. आणि आपण ही सेवा जर करून जर आपण आपली इच्छा व्यक्त केली देवीपाशी तर ती लवकर पूर्ण होतेच. कारण दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आपण जर म्हटलं तर देवीचा आत्मा आहे तो, आणि आपण त्याचं मनोभावे जर त्याचे सेवन केलं, त्याची पूजा आपण केली ना तर नक्कीच आपली हाक जी आहे ती देवीपर्यंत पोहोचतेच. फक्त आपली श्रद्धा आणि आपली सेवेबाबतीत तेवढी एकनिष्ठा पाहिजे. तर तुम्ही इतर वेळेस पण, आता असं काही नाही की नवरात्रातच करावं म्हणून, इतर वेळेस पण तुम्हाला जर काही तुमची काम असेल किंवा इच्छा असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल पटकन आपली व्हावी, तर तुम्ही इतर वेळेस पण दुर्गासप्तशतीचे 14 पाठ, संकल्पयुक्त 14 पाठ करून तुमची इच्छा पूर्ण करू शकता. देवीकडे तुमचं साकडं घालू शकता तुम्ही. तर बघा तुम्ही अष्टमीला नवमीला पण तुम्ही उद्यापन करू शकता. जेव्हा तुमचे 14 पाठ होते तेव्हा तुम्ही उद्यापन करू शकता. पण आपण हे उद्यापन कसं करायचं तर बघा, आपण उद्यापन झाल्यावर आपल्याला कुमारिका जेव घालत असतात, कारण देवीच्या आपण सुवासिनी जेव घालत नाही, आपल्याला कुमारिकाच लागत असतात. सो कुमारिका म्हणजे 10 वर्षाच्या आतमधली मुलगी, मग 7-8 वर्षाची असली तरीही चालते. खूप छोट्या मुली जेव घालायच्या नाही, कारण काय होतं की त्या मुलीने थोडंफार आपल्या घरी खाल्लं पण पाहिजे, कारण खूपच छोट्याला जर आणल्या तर मुलं कसं खात नाही. आपल्या घरचा 2 घास तिच्या पोटामध्ये गेले पाहिजे, त्याच्यामुळे अशाच मुली आणायच्या. तर 10 वर्षाच्या आतमधल्या मुलगी आणायच्या, त्यांना जेव घालायचं. मग मुली विषम संख्यामध्ये तुम्ही जेव घालू शकता, 5, 7, 11 अशा मुली तुम्ही जेव घालू शकता. मुली जेव घालायच्या यथासांग बघा, होत असेल तर पुरणाच्या पोळ्या करून त्यांना जेव घाला. मुलींना त्यांच्या आवडीच्या वस्तू द्या, त्यांच्या ओटी भरा. आपण जशी देवीची ओटी भरतो तशी ओटी त्यांची भरा. त्यांचे पाय धुवून त्यांच्या पाया पडायचं, त्यांना जेव घालायचं, त्यांच्या ओटी भरायची, त्यांचा मान सन्मान करायचा. त्याच्यानंतर पुरणाचा जो काही नैवेद्य केला आहे तो नैवेद्य देवीला दाखवायचा आणि त्या दिवशी पुरणाचे दिवे करायचे आहे. पुरणाचे दिवे करून पुरणाचे 14 दिवे करायचे आणि त्या दिव्यांनी देवीची आरती करायची. आणि नंतर मग पोरींना जेव घालून आपल्या पाठात जे काही सप्तशतीचे जे पाठ केलेले आहेत त्या पाठाचे उद्यापन करायचं. अशा पद्धतीने आपण त्याचं उद्यापन करायचं आहे. पुरणाचे दिवे करून देवीची आरती करायची. तर पुरणाचे दिवे आपल्याला माहिती आहे की आपण कणकेचे जसे दिवे करतो तसे सेम पुरणाचे करायचे. त्याच्यामध्ये तुपाच्या वाती ठेवायच्या आणि देवीची त्यांनी आरती करायची. म्हणजे मुली जेव घालायच्या अगोदर तुम्हाला हे करायचं आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा, पुरणाच्या दिव्याने देवीची आरती करायची. देवीची ओटी जर नसेल भरली तुम्ही तर मग देवीची ओटी भरायची. त्याच्यानंतर मग मुलींना बोलवायचं. मुलींना बोलवल्यावर अगोदर त्यांचे पाय धुवायचे, त्याच्यानंतर त्यांच्या पायावर हळदी कुंकू किंवा स्वास्तिक वगैरे काढायचं, त्यांच्या पाया पडायचं. त्याच्यानंतर त्यांना जेवायला बसवायचं. जेवायला बसवल्यावर त्यांना जेवू घालायचं. जेवू घातल्यावर नंतर त्यांची ओटी भरायची. ओटी भरत असताना ओटी आपले जे काही असतो तांदूळ वगैरे टाकून आपण ती ओटी भरतो. तर ओटी भरत असताना त्याच्यामध्ये त्यांच्या मुलींच्या आवडींची काहीतरी वस्तू त्याच्यामध्ये ठेवायची. म्हणजे शृंगारामधलं सामान, बांगड्या म्हणा, त्याच्यानंतर बेल्ट, मुलींना काय आवडतं अशा वस्तू तुम्ही त्यांना त्याच्यामध्ये द्यायच्या. एक एक वस्तू जे यथासांग तुम्हाला जे काही देता येईल ते द्या, किंवा चॉकलेट वगैरे दिले तरीही चालतात, मुलांना ते आवडतातच. अशा वस्तू त्या ओटीमध्ये टाकायच्या. पूर्ण मुलींची ओटी भरायची, परत एकदा त्यांच्या पाया पडायचं आणि तुमच्या 14 पाठाचं उद्यापन करायचं. कळालं? सेम असं उद्यापन करायचं. इतर वेळेस पण आपण पाठ जर केले तर अशा पद्धतीने उद्यापन करायचं. प्रत्येक वेळेस अशा पद्धतीनेच उद्यापन करायचं, कारण 14 पाठ म्हणजे एक नवचंडी केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि नवचंडी जर करायला गेलं तर खूप मोठी पूजा असते नवचंडीची. म्हणजे आपण तसं तर नवचंडी आपल्या घरामध्ये करायलाच पाहिजे, पण नाही होत किंवा नाही करणं झाली तर 14 पाठ करायचे. 14 पाठाचंसुद्धा खूप जास्त फळ मिळत असतं. अनेक अडीअडचणी आपल्या दूर होत असतात, अनेक समस्या आपल्या दूर होत असतात, माता भगवतीची भरभरून कृपा होत असते. त्याच्यामुळे पाठ जर देवीचे करायचे असेल तर 14च पाठ करायचे आणि ह्या नवरात्रामध्ये 14 पाठ करायचा सर्वांनी प्रयत्न करा, महिला असो पुरुष असो सगळे असो. तर बघा, पुरुषांनी जर 14 पाठ केले घरात एकाच आणि महिलांनी पण 14 पाठ जर केले तर उद्यापन वेगवेगळं करायचं का? तर त्याची काहीच गरज नाही उद्यापन वेगवेगळं करायची. तुम्ही एक दोघांच्या जे पाठाचं आहे ते उद्यापन एकत्र केलं तरीही चालतं, म्हणजे एकदाच मुली जेवू घातल्या तरीही चालतं, वेगवेगळं करायची काहीच गरज नाही आहे. तर असं मुली, कारण आपण जेव्हा कुमारिका जेवू घालतो साक्षात आपल्या कुलदेवीचं स्वरूप असतात मुली, आणि कोणत्या रूपाने देवी आपल्या घरी येईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे मुली जेवू घालते वेळेस त्यांना जे आवडतं, त्यांना जे आपल्या यथासांग आपल्याला जे करता येईल ते पूर्णतः देवीला म्हणजे मुलींसाठी करायचं आहे. तर I hope कळालं असेल तुम्हाला. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रोज करते. श्री स्वामी समर्थ.